आपण पाथर्डीला आलेलो आहोत. इथं असणाऱ्या सर्व कार्यकर्ते व नागरिकांनी काकांना विनंती केली की आपण सर्वजण मिळून जे काही ई व्ही एमच्या मुळे या मतदारसंघामध्ये घडलं त्याचा निषेध कुठेतरी केला पाहिजे आणि त्या अनुषंगाने लोकांनीच ही सभा बोलावली आहे आणि त्या सभेसाठी संबोधित करण्यासाठी मी सुद्धा आलेलो आहे. कारण मी सुद्धा ई व्ही एममध्ये काही ना काहीतरी घोळ आहे याच्यासाठी लढत आहे. आमचे मोठे नेते सुद्धा तिथे लढत आहेत, पण कुठं ना कुठेतरी लोकांमध्ये जी शंका आहे ती कुठेतरी त्या शंकेचं निरसन झालं पाहिजे. कारण येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, बरेच इलेक्शन येणार आहेत, नंतर परत पार्लमेंट इलेक्शन आहे, त्यानंतर परत विधानसभा इलेक्शन आहे. जर लोकांचा विश्वासच या लोकशाहीवर नसेल आणि शंका असेल तर हे लोकशाहीसाठी फार घातक आहे. आमचं हेच म्हणणं आहे की पार्लमेंटरी इलेक्शन म्हणजे लोकसभा इलेक्शन आणि विधानसभा इलेक्शन या दोन्ही इलेक्शनमधला जो फरक आहे मतदानांचा तो चौऱ्याहत्तर लाख झालेला आहे. सहसा हा कुठेतरी अकरा लाख ते वीस लाखाच्या आसपास असतो. मग हा जो फरक आहे चौऱ्याहत्तर लाख ते सुद्धा पाच वाजल्यानंतर हे मतदान झालं. आता बऱ्याच ठिकाणी तर मतदान दिसलं सुद्धा नाही तरी मतदान झालं, असा प्रश्न आम्हाला तिथं पडत आहे. लोकांचं मत आलेलं आहे की काहीतरी गडबड झालेलं आहे. असे काही गावं आहेत जी शंभर टक्के एखाद्या उमेदवाराला चालायची आणि यंदा त्या गावामध्ये पिछाडीवर ते उमेदवार तिथं आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडल्यामुळे कुठेतरी शंका निर्माण होते. एका तासामध्ये चौऱ्याहत्तर लाख मतदान हे कसं वाढू शकतं आणि कसं होऊ शकतं हा सगळा प्रश्न आहे. त्यामुळे आम्हाला मशीनचे रिपोर्ट लागणार आहेत, आम्हाला सी सी टी व्हीचे तिथं ते कुठं लावलं असेल त्याचा एक व्हिडिओ तिथं लागणार आहे, आम्हाला फॉर्म ट्वेंटी लागणार आहे, त्याच्याचबरोबर फॉर्म ए असेल तोही तिथं आम्हाला लागणार आहे. जे जे काय आम्ही मागू ते आम्हाला द्यावं लागेल. आणि आमच्या सगळ्यांची विनंती, आम्हाला शंका आहे ना, आम्ही म्हणत नाही निकाल बदला, पण आमची शंका ही कुठेतरी एका खोलीमध्ये सर्व विरोधी पक्षातल्या नेत्यांना, इलेक्शन कमिशनच्या अधिकाऱ्यांना, आमच्या टेक्निकल स्टाफला तिथं बोलवा, मीडियाला बोलवा आणि समोरासमोर आम्हाला त्या मशीनचं पोस्टमॉर्टम करू द्या, चिकित्सा करू द्या, मग दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल.
आता
ठीक आहे, त्यांनी ती मागणी केलेली चांगली गोष्ट त्यांनी केली. त्याच्यामध्ये गडबड जर सापडली तर दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी आम्हाला फायदा होणार आहे. त्यामुळे राम शिंदेला कुठे ना कुठेतरी तिथं गडबड सापडावी अशी सुद्धा इच्छा त्या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि त्यांनी डायरेक्ट चॅलेंज केले अमित शहांना आणि मोदींना आणि देवेंद्र फडणवीसांना. चांगली गोष्ट आहे, एवढं मोठं धाडस दाखवलं, एवढा मोठा खर्च देवेंद्र फडणवीसांनी राम शिंदेच्या वतीने माझ्या विरोधात तिथं केला आणि आता राम शिंदेंनी स्वतः तिथं इलेक्शन कमिशन जे भाजपच्या खिशात आहे याच्यावर आक्षेप घेतला असेल तर आम्ही स्वागत करतो. नाही, आता तसं कसं आहे की मनासारखं नाही झालं तर नेत्यांना ताप येतो, लोक मात्र वाऱ्यावर सोडून दिले. झालं असं आहे की लग्न ठरलं, नवरदेव ठरला, त्यानंतर मुलगी ठरली, दोघांचं एकामेकात पटतंय, सगळं झाल्यानंतर इलेक्शन म्हणजे त्या लग्नाच्या दिवशीच मुलगा आता म्हणतोय हुंड्याचं काय, म्हणजे पदाचं काय, असं आता कुठेतरी सुरू झालंय. म्हणजे सगळं अख्खा महाराष्ट्र तिथं वाट बघतोय, मुख्यमंत्री आणि मंत्रीपद आम्हाला कधी मिळणार आणि काम कधी सुरू होणार. त्यात एक रुसतोय, एक नाराज होतोय आणि एक आजारी पडतोय. काय तमाशा लावलाय. दोनशे बावीस आमदार तुमच्या विचाराचे निवडून आलेले आहेत, तरी सुद्धा तुम्हाला निर्णय घेता येत नाही कोण मुख्यमंत्री. एक म्हणते मुख्यमंत्री देत नसेल तर आम्हाला गृह खातं द्या, एक दुसरं म्हणतोय फायनान्स खातं द्या. म्हणजे ह्यांच्यातले ह्यांच्यातले इतकं भांडण आहे, याच्यावरूनच कुठे ते कळतं की यांना सुद्धा त्यांचा जो विजय तो पचत नाही. अचानक आलेल्या विजयामुळे हुरावून गेलेले आहेत. आता काय काय मागायचं आणि काय काय घ्यायचं असा प्रश्न या नेत्यांना पडलेला आहे.
अजून राज्यपालांकडे
तर राज्यपाल साहेब याच्या बाबतीत काय करणार नाही, प्रेसिडेंट मॅडम सुद्धा या बाबतीत काय करणार नाही. याचंच उलट चित्र असलं असतं, समजा महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आणायचं झालं असतं तर सव्वीसच्या आधी सगळं करा असं आम्हाला सांगितलं असतं, बंदूक दाखवली असती की असं होईल तसं होईल. पण आता आता सव्वीस ओलांडून दुसरा महिना सुरू झाला, पाच तारीख म्हणतायत, ताप जर अजून वाढला तर दहा तारखेवरती जाईल. असं व्हायला नको की दोन तीन महिने असेच निघून जातील. आता त्यांनी जे आश्वासनं सामान्य लोकांना दिले ते पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे, ते त्यांना ठरवू द्या ना. पण लोकांचं एवढंच मत आहे, बहुमत तुम्हाला मिळालं कसं का होईना, गुजरातच्या मशीनमुळे असू नाही तर वेगळ्या पद्धतीने असू, तुम्हाला बहुमत मिळाले आणि तुम्हाला साधं मुख्यमंत्री ठरवता येत नाही कोण कोणाला द्यायचं. म्हणजे ह्याच्यात एवढंच कळून येतं की ह्यांच्यामध्ये विसंगती आहे. पाच वर्ष हे सरकार कसे चालवणार आहेत हे माहीत नाही. गेल्या अडीच वर्षामध्ये साठ सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला. आता हे तिन्ही नेते एकत्रित आल्यानंतर पुढं पाच वर्षात काय काय करतील आणि काय काय उत्मात होईल हे आपल्याला.